आज्ञापन आज्ञापालन उभयता जाता इच्छना वै विलमना वैसा नाही विलक्षण विंदान देशे शुद्ध धरो इच्छाचे महामेरो लोकजीवे केवे मारो विचारू शिवेना हे परेल आता शांत मिळेल पंचनीचे मिळेल कळेल पाप मा हा विचार राहील जेते आज्ञाभंग पाप जेते आज्ञा परिपालन अवलंबिते तया भरते पुण्यना गुरु आज्ञा जया प्रमाण तया विलक्षण चढे स्मरण सहज कोमल अंतकरणा जीव प्राण देत मग ते साड्याचे वाढत गेले आज्ञेप्रमाणे शस्त्र आणले मोकट मारे सिद्ध झाले नाही कगरायचे मात्र गुरु आज्ञेचे परिपालन तेच विरश्रीचे मनवंशा जन्मदार देवव्रतांचा त्यावर या प्रसंगाचा कैसा वाहिला गुरु आज्ञा पालनी निदरा केला मनाचा एकदा धडा परिछाती गुडे दडदडा घाम बडबडा सुटला काया मात्र त्याच्या मागे सुदामा संगे पाठवला तया पाशी दिले चाने सुधा लागता फिरतारने ते काही भक्षण करणे गुरुपत्नीने आज्ञापिले. पुढे रानात कृष्ण भेटता दारदा परसावत्ता झाला ते अंशे पोटी पाणी प्यावे म्हणे मांडीवर पाहू लागला कृष्णाचा डोळा सुदामा चणे खाऊ लागला थोडे थोडे ते विष्णू सहस्त्र नामय मुखाते स्पष्ट अर्थे ना ऐकू काय माते तो मंद वाणी तथा असतो प्रगटली अरे स्वप्नेश्वरी दादा कलिमलधन कथा पावन साहित्य
जननी एकदा अनन्यनिष्ठा ती त्या भक्ताच्या सकळ निष्ठा वारोनी अर्पितो तया अभिष्टा तयाचे कष्ट निवारी ये अर्थी एक वार्ता दावीड साईची भक्त वत्सलता श्रोता परिसता ती सादरता ती लावून या जीवा कथा ऐका विनव पटेल मनास अनुभव कैसी दयान गुरुमाया कथा तरी बहु तो करी अर्थ बोधया ती तो करी अवधान विजे एक घडी सरतील साकडी बाजूला अहमदनगरचे सुखवस्त कासार एक धनवंत दामू अण्णा नामे भक्तपदी अनुरक्त साईंच्या तया परम भक्ताची कथा आनंद होईल श्रवण करिता भक्त रक्षण तत्परता असेल प्रत्यक्षता साईंची. रामनवमी वर्ष उत्सवी मोठी दोन निशाणी नवी निगते मिरवैत शिर्डी गावी आहे ठावी तटस्थ त्यातील दामू अण्णांचे नेम हे त्याचे कैक वर्षाचे भक्त प्रेमाचे अव्याहत. दोन स्त्रिया दामू अण्णास पुत्र संतती नव्हती त्यास लाधोनी साईच्या आशीर्वादास पुत्र रत्नास पावले.
कसं करायचं का तुमच्या याच्यावरती, कारण आपल्याला हे पारायण उद्यापर्यंत पूर्ण करायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. बाबा ते करून घेतीलच, कारण तुम्हाला दम देऊन तुम्हाला राग भरून ते करून घेणार आहे का नाही? मी दम देईल म्हणा किंवा तुमच्या मनातून व्हाईल. आपण 10 मिनटं आपण अध्याय वाचू आणि 10 मिनटं थांबून घेऊ. आता श्री साई सच्चरित्र अध्याय 24. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदैवताय नमः, श्री सीतारामचंद्रभ्यो नमः, श्री सद्गुरु साईनाथाय नमः. गदाध्यायांती तिथले वचन साईनाथ गुरु करुणागण थट्टाम श्री ते शिकून कशी ते कथन करू तुम्ही कथन करीतो अहंकार असावी गुरुपदी निरंकार ते नित गतीची बादर पडतो सादर सेवावा नित्य निर्मल निर्गस साधू सज्जन महापुरुष स्वच्छ निरम जैसे आकाश शुद्ध निर्दोष तैसे दे महाराज साईचे भजन स्वार्थानी परमार्थ साधन स्वस्वरूपी अनुसंधान समाधानांतरी जया म्हणी सोय साधने कथेशी आदर धरावा देणे सहज परमानंद भोगरे सार्थ साधने जीवाचे श्रवणे लाभेल विश्रांती निश्चय भगवाची भ्रांती होईल परमानंद प्राप्ती श्रोत्या सद्गती रोकडी अंतर साक्ष साई समर्थ पूर्ण जाणे भक्त भावार्थ संपादोने निज करता अर्थ वचन निर्मित होईल बुद्धी प्रेम साई समर्थ तेच वचविधी निज वचनार्थ कठीण म्हणजे भावार्थ स्वार्थ परमार्थ साधक नवे अंतनास तांदळे डोळे असून जनांदळे केवळ या बुद्धीच्या बळे निजे गणित नाही दे देह दर्या आहे कैसा नाही क्षणाचाही भरोसा पसरतो मी पदर्भसा क्षणी रसा खाव्या थट्टा विनोदी सगळा प्रीती बाबांचे ती अलोकृती थट्टे दोन्ही सारे टसवते कारक दे सगळ्यांना जन थट्टे जना दिन भरती परिबाबांच्या थट्टी साथ चावदे कधी ती आपली वाटस दे ते वाटस बाती आवडीने थट्टा कोणास बहुधा नावडे परी थट्टा परमावडे वरी अविनायचे जोड जवळ जोडे कार्य रुगडे दे साधे सहज अभिनव प्रयास सस्मित वदन नयन विलास हे जाऊ थट्टेच बरे रस तेजी सुरस्तावर्ण्य आता कधु दे गणभव कथाल बोध अभिनव थट्टे बोटी परमानुभव शब्द गौरव परिसाधे आठवड्याचा प्रति रविवार शेडीत भरतो मोठा बाजार पाल देऊनी उघड्यावर उद्यम व्यापार चालतो तेथेच मग रस्त्यावर भाजीपाल्याचे पडती ढिगार फेली तांबुळी यांचे संभार चव्हाट्यावर बसते आयुष्यात एका रविवारी बाबांची भाषे दोन प्रहरी करिता परी वर्तले तो दोन प्रहराचा दरबार नेतेभरी होचिकार त्यात बाजार आणि रविवार लोकांनी वर लोटले बुजू बाबांचे सन्मुख बसून वाकोनी खाली मान करीत होते पाच संवाद नाव असले दिसतात याचे म्हणून कोटाचे असताना बोटाने स्पर्शता माधवरावने कोटाच्या वळ्यामधून दाणे वरून आढळले ते काय म्हणून पाहू जाता डावे कोपर लांब करिता फुटाने दिसले खाली गडगडता मंडळी टिपता देखील टिपून टिपून गोळा केले 5-25 फुटाने भरले तेथे तटेस कारण बोले शे घडले कैसे होते आलेच कोटून कैसे असते ते नकळे निश्चित गाव नाही करीत असता पाच संवाद लावून नामी अनुसंधान मध्येचे फुटाचे आख्यान तैशाने उत्पन्न झाले इतक्यात काळाचे वेळ जाता कधीच काना पडले ते तत्वता हा वेळ राहिले हिचा चरिता सगळ्या चिंता वाटली. कोठून फुटाण्याचे तेथे आले, गोळ्यावरी कैसे स्थिरावले, जेथे आश्चर्य करून राहिले. मग बाबा बदले ते परिसा शिक्षणाच्या विलक्षण पद्धती अनेकांची अनेक असते म्हणते याला वाईट गोडे एक एक खाण्याची गोडे आज बाजाराची साधन गोडी फुटाणे रेगडी तेथे या कोडीची कैची वार्ता अंगी चिकटता चिकटेना. बाबा मी आज वेळभर पाहिला नाही शिर्डीचा बाजार, गेलो तरी फुटाणे घेणार मग खाणार हे पुढेच. असे त्यासे असो गोडी माझी तो नाहीशी गोडी दुजना देता आधी थोडे वस्तू मी थोडी घालीना. मग बाबा घेतल्या वाचून अतिथी अन्न शेवटी ऐकते हे जे व्रत कर्मा मर्यादा बाबा नवल किती कदा तेने ठेवते भक्तांच्या पदा आचरती सदा वयानिष्ठ निवृत्ती तैसे न करता प्रत्येक वाहिनीचे ते म्हणून पूजिती शेतदया हा देवी माता अशेना पुत्र पशुपुत्र धनधान्य विनाशना अति निस्पर्धा उपोषणा प्रत्यय अनर्था तया प्रत्यय साई समर्था तय पन्ना दक्षिणा देता तया बोल पावले एक बाबाचा सहयोगी त्याकडे बाबावर जेव्हा आले त्या भक्ताची प्रथम पाळी कैसा आले इसको पटना पाटना इसको खाले समज गावले महादरवाले दे दे बाबा राधाकृष्णाबाईकडे जाऊनी आणला सुरा तिकडे ठेवती पुढे बाबांचे जरी तो सुराणा वयाच माधरावास पडले सहाच सुरवजा पाहुणे तयाचे ना म्हणून बाबांच्या इतक्या राधाकृष्ण कडून सुरा मागरा घेतल्या मागून दया सुरांकडे मग मागरा घरी जाते आणि सुरा नावायचे हे तिकडे वाढत झाले पैसे दे की गडवास निर्भोग साहस करी द्या काका बावन कशी सुवर्ण बाबा जरी ठावे पूर्ण तथापि ते ताविले वाचून निवृत्ती नाही जनाचे हे चोक ऐकीन कसं परिसान करिता जन चौकस.